हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत आणि मजेतच राहा. मी कुठे चालले आज तुम्हाला थंबनेलवरनं समजलंच असेल, बट मला अजून माहिती नाही मी कुठे चालले आहे. हे मला कुठे घेऊन चालले. मी आणि आमची सगळी पोरं आहेत ऑफिसची, आम्ही सर्वच चाललोत कुठे ते तुम्ही आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहून बघाच आम्ही कुठे चाललोत. आणि मला थोडं थोडं डाऊट आहे कुठे नेऊ शकतात हे, बट कन्फर्म नाही माहिती, बट डाऊट आहे मला कुठे नेऊ शकतात. सो मी तिथे पोचल्यावरती तुम्हाला भेटते, तोपर्यंत तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. सो गाईज, आता आम्ही बसलो गाडीत आणि आम्ही निघालो. हो, कुठे चाललो आपण?
सावली मैदान देसाई अड्डा बघायला.
मला वाटलेलंच. तर गाईज, आता फायनली आम्ही पोचलेलो आहोत. कुठे रे?
देसाई अड्डा.
देसाई अड्ड्याला. आणि चला बघूया, मी फर्स्ट टाइमच आले, बघूया काय होते काय आले आता यांच्या जोडीला. सो मी व्लॉगमध्ये तुम्ही आपल्या कंटिन्यू राहा. गाईज, आम्ही आता इकडनं उतरलो, गाडी भरपूर लांब लावले कारण की पार्किंग फुल आहे सगळीकडे, तुम्ही बघू शकता. आणि इकडे बघा गँग आमची. आम्ही गँगच्या बिना कुठे जातच नाही, जिथे जाऊ तिथे गँग घेऊनच जाऊ. आओ, गँग पाहिजेच आम्हाला. चला, आता गॉगल विसरून आली ती घरी. आता गाडीमध्ये जो गॉगल होता तो लावले कारण धूल खूप आहे. धुलीचा मला एवढा काही अंदाज नव्हता, लक्षातच नव्हतं की धूल असेल, गॉगल घेऊ. सो आता गाडीमध्ये जो होता तो घेतलाय आणि लावलाय. काय मग गँग कुठे आलेत?
शर्तीना.
शर्तीना.
चलो.
अरे जरा बोला काही, काऊस बोलता?
मथुर मथुर 1001 मथुर.
50 50.
<laughs> गाईज चला आता मथुरला बघायचंय मला पहिले. सो पहिले मी मथुरकडे जाऊ, बघू जायला जमते का नाही तिथे. यो कोण त्याची शिंगा मथुर सारखी नाही तशीच आहे. गाई, इथे सगळी बैला आहेत उभे, दावणीला ठेवल्यात आणि ज्याचा नंबर येईल तो जातो इकडनं. आम्हाला मथुर बघायचं पण मथुर अजून काही दिसत नाही कुठे. सगळीकडे बैलाच बैला. बाबा किती बैला
इकडे असं मथुर
काय असेल, चल मग बघू.
ए बैल.
सगळे कसे दावणीला लावल्यात बघा बैल. हे शोधतात मथुरला, मथुर अजून कुठे समजत नाही. छावा ओय पण छावा उरून तिकडं.
जेवणाची सोय पण बघ, मटन मुंडी.
हा, जेवणाचे पण भरपूर स्टॉल आहेत, ज्यूस, जेवण, स्नॅक्स वगैरे भरपूर आहे.
नाही नाही, इथले ती पहिला तुझे याला हरवले मथुरला.
हे सगळे गाववाले स्टॉल टाकतात का कोणी पण?
गावाले.
गाववाल्यांचा स्टॉल ना. आपलं मटन दाल म्हणजे सारखं वास येते मला.
थंडी.
काय जातं आम्ही कलिंगड दमले बघ कौरव. काय बघ कसं टेम्पो बिम्पो वरती लोक बसतात बाबा. माझ्यासाठी ते सगळं नवीन आहे, यांना सगळ्यांना एक्सपिरियन्स आहे. अच्छा, याच्या आतमधलं पल्ला ना इथून ना.
22 तारखेला कैलासवासी मोहन रामभाऊ राऊत अब्दुल शिरगाव बदलापूर यांच्या स्मरणार्थ याच मैदानात याच ठिकाणी.
गाईज, आता आम्हाला इथे जागा भेटली आहे उभं राहायला.
यो पिंटाने केली जागा.
होता ना.
बाईने आम्हाला जागा भेटून दिली, thank you. बाबा, मला पाणी नाही ठेवलं कोणत्या गाईज, आता बघा, मी तुम्हाला दाखवते आता आल्यावरती.
कोणची साईड आहे त्याची?
आता तुळशीच्या इकडे बघ, इकडे.
अवतार बघ, अवतार.
थांब थांबो.
दोघं एक. गाईज, मार खाताना बघा, म्हणजे ते याच्या बाहेर निघायचं नाही, ते मारते तो.
मुंडी का करतो?
गाईज, आता मथुरची गाडी येणार आहे, अजून किती टाइम आहे माहित नाही. इथं उन्हामध्ये आमचा हाल खराब झाले, यांचे नाही माझे. मला ऊन सहन नाही होतंय, माझा डोका दुखतंय आणि हे सगळे मजा करतात उन्हात.
गोट्या.
होय, येऊ काय बसला तन्मय? आता येईल एखादं, बघूया.
रेडी रेडी रेडी, तसंच ठेवायला. गड्डू मुंडी कर, आरसे मुंडी कर.
नाही दिस.
गाईज, भेल खायला.
करीना, काय बोलते का गर्दी गौरी?
जाम गर्दी, जाम गर्दी, जाम मजा येते.
हा. हा का? कुठला अड्डा?
सावली मैदान देसाई. गाईज, आता मथुरची गाडी सुटणार आहे. तुम्हाला मी दाखवते. तुम्ही आता अजून आली नाहीये.
ब्लॉगला कंटिन्यू राहा.
ब्लॉगला कंटिन्यू राहा, तुम्हाला दिसेल मथुरचा फेरा पण.
इकडे चांगला होता, तिथं नाही, पण इकडे काय लागलं.
आता मथुरची गाडी येणार आहे. सगळ्यांना बाजूला करतात बघा.
कुठचा तो आहे का?
गाईज, आता किती मोबाईल आहेत बघा. मथुरचं शूटिंग घ्यायला. शुभम नाव आहे. हे बाजूला करून गेला का लगेच दुसरी माणसं पुढं. आई किती बघा मारा मारा. कधीपासून चांगला सांगून जाते तेव्हा मागं नाही राहत, आता मारून गेला. गाई, मथुरची गाडी आता येणार आहे म्हणून किती गर्दी वाढली बघा.
लागला का पायाला तुझे?
मी उभा राहिलो. हे अंडी भेटली नाही का रे?
बघितली मथुरची? नाही, आता सगळी पब्लिक घरी जाईल. मथुरची शर्यत झाली, बघूया आता किती रिकामी होते. गाईस, टावर वरती कशी लोक बसलेत बघा शर्यत बघायला. गाईज, आता आम्ही आलो मथुरच्या गाडीजवळ. मथुर हरलाय तरी पण पब्लिक बघा. मथुर हरला काय आणि जिंकला काय, जिंकल्यासारखाच आहे. बघा पब्लिक. चला, आता आपला व्हिडिओ कधीपासून जो आपण वेट करत होतो ते आता आपला पूर्ण होईल. आता आपण मथुरच्या गाडीजवळ जाऊया.
राहुल भाईचा काळे.
गाईज, मथुरची फॅन फॉलोअर.
अवी कुठे आहे? अवी कुठे आहे? अवी.
नाही. गाईज, मथुर हरला काय आणि जिंकला काय, मथुर जिंकला आहे.
व्हिडिओ बनवता?
हा, व्लॉगिंग.
ये ना इथे.
मथुरला गाडीत भरत लावले, मॅट काढली. हा बाई, गर्दी. मथुर अरे
भाई, हे काय कोणला कोणला बोलशील रे?
थांब, ढकलू नका.
आमची बारी येईल.
अरे थांबा, अरे पडले.
ए, पुढचं मागे वाना रे, थोडं मागे वाना, थोडं तिकडे वाना.
मागचं मागे जा असं बोल, तेव्हा जातील.
ए गप.
ए! अरे वजन आहे ग तुझे. सगळी बघायला चल ना. हो ना. मथुर. रक्षाबाई. नाही बाबा. तर गाईज, आता आम्ही निघतो घरी जायला. हा व्लॉग मी इथेच एंड करणार आहे. खूप मस्त एक्सपिरियन्स होता माझा. मी पहिल्यांदाच असे अड्ड्यावरती म्हणजे शर्यत वगैरे असं बघायला आली होती. होती इच्छा खूप येण्याची आणि ती यांनी पूर्ण केलेली आहे. आम्ही सगळे आलो होतो आणि खूप मज्जा आली. मज्जा आली का? तर चला गाईज, हा व्लॉग मी इथेच एंड करते. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.